आणि लकी नंबर, अरे कागद तो वेगळाच आला. अजय, धगधग होतोय का? धगधग धगधग.
डायरेक्ट डिक्लेअर
आता मला सांग, तुझं किंवा माझं नाव आलं तर काय होईल?
फिक्सिंग झाले, मॅच समजेल. ओ हो हो हो, मोबाईल नंबर आहे 7700018102. बक्षीस आहे, पावती आहे 20 रुपयाची. 3264 नंबर आहे, वाडीमध्येच लागलेला आहे. आडनाव आहे चव्हाण. जोरदार टाळ्या. रेडी आहे? नाव आहे. सो फूड ग्रेड ग्लास आहे. फूड ग्रेड ग्लास म्हणजे आपण जे फ्रूट असतात ते एका ग्लास ठेवलेला आहे. तर हे बक्षीस आता लागणार आहे आपल्याला आणि उघडणार आहे ही मुलगी. बघूया ती कोणाचं नशीब बाहेर काढते. तो बरोबर त्यातलं काढ, एकच काढा बेटा.
सुरुवात आहे ना, सुरुवातीला.
ओ हो हो हो, सूरज प्रकाश जाधव विरार. सो मी त्यांना इथं बोलवेन. तिकीट नंबर आहे 4765, 4765, सूरज प्रकाश जाधव विरार. पुढे यायचंय. ह्यानेच गिफ्ट काढले आणि ह्यानेच लागले. सो मी विनंती करेन अध्यक्ष, फोटो. सुप्रिया पाटील. मला वाटतं ही तिकीट कोणाचे बघायचे तिकीट. सो हे नंबर आहे राजेश चव्हाण, तांबडवाडी, 1576. राजेश दुसऱ्या बक्षिसासाठी. ती नंबर आहे 5008, शोभा आबिटकर, कोपरी सचिन, सचिन शिंदे यांच्याकडून शोभा आबिटकर यांच्यासाठी आहे. सो मी धन्यवाद, thank you. Niya Sunil Surve, Niya Sunil Surve, पावती क्रमांक आहे 554, ग्रामस्थ. जोरदार टाळ्या यांच्यासाठी. भीम कुमार भाईंदर, भीम कुमार भाईंदर, कुणी घेतलेलं बक्षीस आहे? हो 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 हो, आपली वाडी. सो नाव आहे प्रसाद प्रकाश चव्हाण, शिंदेवाडी. जोरदार. महादेव विरार, सुरेंद्र यांच्याकडून गेलेलं पाकिट आहे. सचिन चव्हाण विरार, सचिन चव्हाण विरार. आयला ही विरारचीच भरपूर आहे वाटतं. विरारला चिठ्ठ्या भरपूर संपल्या काय? आपले गावाले जास्त राहतात तिकडे विरारला. सो पुन्हा एकदा विश्वजित चव्हाण विरार, जोरदार टाळ्या. नेक्स्ट पुन्हा हृदय राजेंद्र शिंदे. कोण आहे? कोणाच्या करता? आता आपल्यालाच बघा, प्रकाश जाधव, राजेंद्र जाधव, राजेंद्र जाधव. Thank you. 3852 Shivaji Narayan Jadhav, 9892093737 Shivaji Narayan Jadhav. हा फोटो काढ, फोटो काढा. फोटो एका साईडला चाललेत ना बक्षीस. जोरदार टाळ्या यांच्यासाठी. वाव, शिंदेवाडी. सो रीना र जाधव, आता र जाधव समजा, रीना र जाधव, रावळगाव शिंदेवाडी, पावती नंबर 296. लवकर. गजानन नवले, गजानन नवले 4083. 3957 निलेश चव्हाण, निलेश चव्हाण. फोटो तुझ्यावर. दिनेश शांताराम खसाळे, भागाडी. नाव आहे आशिष जाधव. भेटलेला आहे. त्यांचा धर्मपत्नी खूप खुश होती. आशिषला चुकवू नका. दुसरं नाव आहे रायगडचं, रायगडचं मयूर, मयूर फक्त नाव लिहिलेलं आहे. रायगड 7999950740. रायगड पर्यंत बक्षीस गेलं आपलं. रायगड पर्यंत कदाचित भावी जावई होऊ शकतो आपल्या तिकडचे. लक्षात घ्या. गाव आहे तनाळी, बिल नंबर आहे 1189 शैलेश सूर्यकांत दौंडे.
ही चायनीज भाषा आहे. जितेंद्र शिंदे, जितेंद्र शिंदे 743 यांच्यासाठी पुन्हा पुन्हा एकदा बोरिवलीला गेले बक्षीस आहे. नेक्स्ट पुन्हा विरारचा आहे वेदिका पंडित, विरार सुरेंद्र शिंदे. रावळगाव शिंदेवाडी धगधग होत ना रावळगाव शिंदे नाव आलं तर. महेंद्र प्रशिंदे, रावळगाव शिंदेवाडी यांच्यासाठी. श्वेता संजय पंडित, श्वेता संजय पंडित यांच्यासाठी जोरदार टाळ्या. हनुमंताचा आशीर्वाद कोणाकडे बघूया, विरारला गेलाय. नम्रता मोहिते, विरार. मी दादाराव विनंती करेन तुम्ही यायचं. या 4760. नाव व्यवस्थित आहे का? 4091 पावती क्रमांक परिधी प्रशांत अरमरे. पुन्हा एकदा सारिका गणेश लाड, पावती आहे रुद्र पांडुरंग.
क्रमांक 706, 706, शुभम मोरे चिपळूण, प्रणव शिंदे. 40 बक्षिसं गेले, आता मोठ्या बक्षिसांकडे वळणार आहोत आपण.
ओ हो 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 हो, ऍक्च्युली तुषार पटेल नाव आहे आणि हा माझा शेजारी आहे, त्यामुळे हा पावती माझी आहे. 9221529679. मला कोणतरी द्या आता.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. अजय जाधवची चिठ्ठी लागलेली आहे. पावती क्रमांक 4925, 4925, कमलेश सूर्यकांत.
बघा नाशिक, विरार कुठे कुठे पोहोचतायत बक्षीस. 4448. पुढचं बक्षीस शीतल नारायण पाटील, शीतल नारायण पाटील, मोबाईल नंबर पण नाहीये फक्त.
रोशनी पवार चिपळूण.
मालाडला गेलंय बक्षीस. लतिका अतीत पाटील मालाड. कच, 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 कच कापायचं आहे. जोरदार टाळ्या यांच्यासाठी पुन्हा एकदा. सागर गजानन चिपळूण, सागर गजानन गजमण ह्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. नंदिना सुर्वे, नंदिनी ना सुर्वे रावळगाव 51.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आपण मला वाटते आता छोटी बक्षीस थोडी शिल्लक लागेल.
चव्हाण तांबडवाडी बिल पावती नंबर
2741 अनिकेत खेडेकर कांदिवली.
टाळ्या वाजवा. बोलवतो. अनिता चंद्रकांत रामाणे कळंब.
क्रमांक 3810 3810 संभाजी जाधव विरार. फोन नंबर आहे 904949940. आणि बक्षीस सुद्धा देणार गावचे अध्यक्ष नामदेव जाधव.
8, 7, 6.
हे पहिल्यांदा झालं असं, पुन्हा त्याच नावाला बक्षीस लागलंय. सुनील सुर्वे मालाड विजय जाधव यांच्याकडून गेलाय ते बक्षीस.
क्या बात आहे, विजय जाधव साठी जाते त्यांना हे बक्षीस देण्यात आलंय.
सुनील सुर्वे.
विजयला नाही लागलंय, विजयने नाव आहे कुणाल सावंत विरार ईस्ट 35 7.
पुन्हा गेले विरारला. 1183 पावती क्रमांक आहे 1183, बघून घ्या रे. ऋत्विक धोत्रे, ऋत्विक धोत्रे विरार.
पावती क्रमांक अब तक 56 5671 आरुष अजय जाधव. काय तिकीट आले रे, वा वा, धन्यवाद.
पावती क्रमांक आहे 111778. पावती क्रमांक 1778 पाताळसाठी आहे. शुभांगी सुभाष सकपाळ. चपातीचा मोठं भांड आहे. आतापासून सर्व मोठी बक्षीस आहे ना.
4049 प्रणाली विलास मोहन पांडुरंग शिंदे बँकवाले यांना
मालाड ईस्ट 4400 सांची कुराळ गेले.
पाहिजेत विवेकसाठी. तो बच्चू कोणाचा आहे लक्ष ठेवा. पावती क्रमांक 5027 सविता चव्हाण. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, पहिलं बक्षीस लागलेलं आहे त्याला नाही.
हे मात्र शिंदेवाडीमध्ये आहे. शिंदेवाडी रावळगाव शिंदेवाडी, मोबाईल नंबर आहे 9699443282. नाव आहे रणवीर जाधव. जोरदार टाळ्या.
क्या बात आहे, जरा टाळ्या वाजवा रणवीरसाठी. तिकीट क्रमांक 3611 3611 संदेश धनाजी जाधव गोराई.
तो दादा त्याचं म्हणणं अगोदर बोलला असतं तर फुल पॅन्ट घालायला असतो. सर्व हाफ पॅन्ट फोटो आले त्याचे. 606067 Samruddhi Ranade, Samruddhi Ranade 606
मधून कोणी इंटरेस्टेड आहे का टोकन काढायला, पावती काढायला? आणि नाव आहे शीतल गणेश भालेकर गोवंडी. कुकरी काय
नंबर. सो यावेळेला सुद्धा लागला आपल्या माणसाला. अनिकेत शिवाजी कदम, सांताक्रूज पश्चिम, जितेंद्र हळदणकर.
चला जितूसाठी जोरदार टाळ्या. आल्यासारखं काहीतरी घेऊन चाललाय पण श्यामल शिंदे, सुरेखा गिजविले बामनोली 5155. राकेश शिंदे सॉरी. दोघं पण प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभाग घेतात, चांगलं असंच असावं.
रावळगाव शिंदेवाडी पुन्हा एकदा घरच्या मैदानात आलेला आहे. 9158877698. पावती क्रमांक आहे 146. सुवर्ण लाड, जोरदार टाळ्यांसाठी सुवर्ण लाड.
टाकायचे डीजे. 3331 331 प्रियांश पाहिजे जोरदार
लाड, भाईंदर पूर्व 70395.
पाडलं होतं त्यांना लागले, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. 45404 सोहम गडसे.
पुढचं नाव आहे महेश चंद्रकांत पवार, पावती क्रमांक आहे 1238. जोरदार टाळ्यांसाठी. पाटील 4446 पावती.
अशोक जाधव 2215.
राहुल कुडव, जोगेश्वरी.
वसंत बारकू वाघे, निर्वाळ वाघेवाडी. आणि नंबर आहे मीनाक्षी उमेश पाटील 3203, 3203. चव्हाणचं बक्षीस शिवाजी चव्हाण यांनी घेतलंय. चला जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
अलीना फैजल मलतुने, सॉरी नाव वाचण्यात काय चूक झाली असेल. किटली गरम पाणी घ्यायचं आहे.
पाहिजेत.
विकास र विश्वकर्मा, विकास र विश्वकर्मा. नंबर लिहिला काय? 04, काताळे गाव आहे, वरचीवाडी. मितान सचिन बारसकर.
अजय पुढची चिठ्ठी काढून घे.
या लोकांनी पावत्या अशा लोकांनी संपवल्यात ना कडक. पुढचं नाव आहे अर्जुन पांडे. म्हणजे पांडे आणि विश्वकर्माच येत आहेत. पावती क्रमांक आहे 5831.
चला चांगला फोटो काढायचा, व्यवस्थित काढायचा फोटो. चला जोरदार टाळ्या वाजवा.
लागला ना की मजा येते ना.
चला पटापट पटापट पटापट
तुमच्यामधलंच आहे कोणतरी.
पटापट पटापट.
पावती क्रमांक आहे 554, रावगाव शिंदेवाडी, 9699443282. नाव आहे जाधव, कल्याणी विठ्ठल जाधव.
ओ
आवाज तुझा कट होतोय.
काढा काढा काढा. हे थांब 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 थांब.
दिलीपराव.
काय झालं पाहिजे, मोठं बक्षीस आहे.
पुन्हा धावतो. पावती क्रमांक आहे 76. कोणाला माहिती आहे कोणाचा असेल? 76. कंपनी आहे शिंदे, आडनाव आहे शिंदे. मोबाईल नंबर आहे 7798448770. शुभांगी बंडू शिंदे. जोरदार टाळ्या यांच्यासाठी.
गाडी घेऊन नको, येऊ नकोस. आई शपथ, एक नंबर. वाटलंच होतं मला तुम्ही नसाल. अंकिता चव्हाण 2713, 2713.
कारण बक्षीस
हे समोर बघा, समोर बघा.
एक मिनिट, एक मिनिट. जोरदार टाळ्या. दुसरं बक्षीस झालेलं आहे.
आणि लकी नंबर, अरे कागद तो वेगळा झाला. अजय धगधग होतोय का? धगधग धगधग.
डायरेक्ट डिक्लेअर करू.
आता मला सांग, तुझं किंवा माझं नाव आलं तर काय होईल?
फिक्सिंग झाले, मॅच समजेल.
ओ हो हो हो, मोबाईल नंबर आहे 7700018102. बक्षीस आहे, पावती आहे 20 रुपयाची. 3264 नंबर आहे, वाडीमध्येच लागलेला आहे. आडनाव आहे चव्हाण. जोरदार टाळ्या. रेडी आहे? नाव आहे,
येऊन दे, घेऊन दे, फोटो काढून दे नंतर.
नाव कन्फर्म कर पहिलं.
काय करतो मालक नाही जाऊन दिलंय. अरे
सानवी चव्हाण, सानवी चव्हाण, साध्वी चव्हाण, सानवी चव्हाण. एक 3264 नंबर आहे.
तुझ्या ओळखीचे
जय जयराम चव्हाण यांच्या सुपुत्री. जोरदार टाळ्या यांच्यासाठी. टीव्ही लागलेला, टीव्ही.
जोरदार टाळ्या.
मला आनंद याचा आहे की आपल्या वाडीमध्ये
नया घर नया टीव्ही. और
खर तर यांनी एवढ्या लोकांचं मन नाराज केलंय, कारण ह्यांना टीव्ही लागलाय ना.
नाही नाही, मन नाराज नाही केलंय, कारण का त्यांच्या सासऱ्यांनी मंदिरासाठी खूप योगदान दिलंय आणि हनुमंतांनी त्यांना त्याचा प्रसाद दिला.
100%. शाबास.
आपल्या शिंदेवाडीचा पहिला लकी ड्रॉ, तो पण अशा व्यक्तीला पहिला नंबर मिळालाय ज्या व्यक्तीचं आपल्या या 2 मिनिटं डीजे, ज्या व्यक्तीचं आपल्या या मंदिरासाठी भरपूर असं योगदान आहे आणि त्या व्यक्तीला हे गेल्यामुळे मला वाटतं आपल्या वाडीतील सगळ्यांना समाधान वाटलंय का?
हा
मग टाळ्या होऊन जाऊन द्या त्यांच्यासाठी.
हो, जोरदार टाळ्या वाजवा. आणि मला असं वाटतं हे जे बक्षीस आहे अख्ख्या
सचिन आलाय, सचिन आलाय, सचिन चव्हाण यांनी सुद्धा यायचंय, धावत यायचंय.
तेव्हा झालं पाहिजे जेव्हा स्पार्क उडायला पाहिजे. रेडी राहा, बटन दाबायला, ते फुटल्यावरच उडवा. जोरदार तुम्ही टाळ्या वाजवायच्या आहेत.
Hello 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 hello. Photo यांच्या ग्रुपचा फोटो काढायचा आहे.